नमस्कार मंडळी. मंडळी गुरुग्रहाचा राशी बदल होणार आहे बुधवार एक मे दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजून छप्पन्न मिनिटांनी गुरुग्रह मेष राशीमधून येतो आहे वृषभ राशीमध्ये आणि त्याचा पुण्यकाळ त्या दिवशी असणार आहे सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांपासून दुपारी दोन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत. ज्योतिषशास्त्रामध्ये गुरुग्रहाचा हा जो बदल होत असतो त्याला फार महत्त्व दिलेलं आहे, कारण गुरुग्रह एका घरातून एका स्थानातून दुसऱ्या स्थानात जे गोचर भ्रमण करतो ते जवळजवळ तेरा महिन्यांसाठी असतं, म्हणजे वर्षभर असतं. आणि त्यामुळेच त्याची जातकाला नक्की काय बरं फळं मिळत आहेत त्या वर्षभराची हे अभ्यासणं ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने तितकंच अतिशय महत्त्वाचं असतं. असा हा गुरुग्रहाचा प्रवेश वृषभ राशीमध्ये होतोय एक मे दोन हजार चोवीसपासून चौदा मे दोन हजार पंचवीसपर्यंत, म्हणजे जवळजवळ तेरा महिन्यांसाठी. असा हा गुरुग्रह का बरं महत्त्वाचा आहे, कारण गुरुग्रहाचा जो प्रभाव आहे हा ज्योतिष अभ्यासामध्ये ज्ञान, यश, शुभफळ, विवाह, संतती, भाग्य, समृद्धी, पिता, वडील, वडीलधारी मंडळी, विद्याभ्यास, सुख, समाधान, शांती, सौभाग्य, मनासारखी असणारी नोकरी, व्यवसाय आणि आपल्या कार्यक्षेत्रातली जी प्रगती आहे, यश आहे, ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये गुरुग्रहाचा अभ्यास अत्यंत महत्त्वाचा ठरतो कुंडलीमध्ये. या सगळ्या गोष्टींमध्ये मिळणारं यश हे गुरुग्रहाच्या प्रभावाखालीच अभ्यासलं जातं आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रानुसार जातकाच्या कुंडलीमध्ये गुरुग्रहाचं योगदान महत्त्वाचं असतं, म्हणून ते पहिलं अभ्यासलं जातं. पत्रिकेमध्ये गुरुग्रह शुभ अवस्थेत असणं यासाठीच फार आवश्यक असतं, कारण असा गुरुग्रह शुभ असणं म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये यशाची खात्री समजली जाते. आणि म्हणूनच महत्त्वाची व्यवहारातील शुभ आणि मंगल कार्य करण्यापूर्वी गुरुग्रहाचं गोचर भ्रमणसुद्धा अभ्यासण्याची पद्धत आहे. तसेच या वर्षभराच्या काळामध्ये गुरुग्रह अगदी सुरुवातीलाच आठ मे दोन हजार चोवीस ते एक जून दोन हजार चोवीस म्हणजे जवळजवळ पहिल्याच महिन्यामध्ये महिनाभरासाठी गुरुग्रह अस्त होणार आहे आणि त्यामुळेच कुठल्याही प्रकारची मंगल आणि शुभ कार्य याचे मुहूर्त या काळात नसणार आहेत. लग्न, मुंज, गृहप्रवेश, वास्तुशांती, ग्रहशांती ही या काळामध्ये म्हणूनच केली जाणार नाही, कारण मुहूर्तशास्त्रानुसार गुरु अस्त आहे, मुहूर्त नाहीत. तसेच गुरुग्रह या वर्षामध्ये शेवटाला नऊ ऑक्टोबरपासून चार फेब्रुवारीपर्यंत जवळजवळ चार महिन्यांसाठी गुरुग्रह वक्री होतो आहे, याचाही अभ्यास आपण त्यावेळेला करणार आहोतच. असा हा वृषभ राशीमध्ये येणारा गुरुग्रह पुढील तेरा महिन्यांसाठी वर्षभरासाठी आपल्या शनीच्या कुंभ राशीला काय बरं फळं देतो आहे याची संपूर्ण महत्त्वाची माहिती, सखोल माहिती, सखोल विश्लेषण आपण आजच्या भागामध्ये करून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याबरोबर गप्पा मारतोय आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामधून. मंडळी, वास्तू, ज्योतिष, साधना, मंत्र, उपासना या विषयातली नवनवीन माहिती नेहमीच आपल्या चॅनलवरून घेण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. मंडळी, आपल्या मूळ पत्रिकेतला गुरुग्रह मात्र तपासून घ्या, कारण तो किती शुद्ध आहे, किती शुभ अवस्थेत आहे ते फार महत्त्वाचं आहे. तसेच सध्या आपल्या कुंडलीला कोणत्या ग्रहाची दशा महादशा सुरू आहे त्यानुसार हा जो बदलणारा गुरुग्रहाचा गोचर बदल आहे त्याची फळं आपल्याला मिळताना दिसतील, हे कृपया विसरून चालणार नाही. आणि हो, आपल्याला सुद्धा आपल्या कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर कार्यालयाच्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून आधी माहिती घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. अधिक माहितीसाठी आमचा जो व्हॉट्सअप नंबर आहे तो एकच नंबर आहे, तो म्हणजे nine eight nine two one five six one six three. चला तर मग माहिती करून घेऊया गुरुग्रहाचा हा जो एक मे पासून होणारा राशी बदल आहे तो आपल्या कुंभ राशीला काय बरं फळं देतोय. कारण साडेसातीचा हा काळ असल्यामुळे बदलणारा गुरुग्रह नक्की काय बरं शुभ फळांची निर्मिती करतोय आणि त्याचा फायदा आपल्याला होतोय हे समजून घेऊया. कुंभ राशीसाठी गुरुग्रहाचं गोचर भ्रमण चौथ्या घरातून सुरू होणार आहे. यालाच कुंडलीचं सुखस्थान, वास्तुस्थान म्हणून ओळखलं जातं. ज्या स्थानातून गुरुग्रह गोचर भ्रमण करत असतो त्या स्थानासंबंधी काही तक्रारी तो वाढवतो. त्यामुळे आपल्या घरामधील सदस्यांबरोबर काही मतभेद निर्माण होऊन घरामधली शांतता या काळात थोडी भंग पावू शकते. यासाठी आपल्याला काही बाबतीमध्ये संयम आणि शांतता ही आपल्याला राखायची आहे, कारण ही बाजूबाजूची वातावरण निर्मिती थोडी आपल्या विरोधात जाते आहे. विशेष करून आईबरोबरचे काही मतभेद असतील तर ते वाढताना दिसतील. कुटुंबाच्या संदर्भात आपल्या काही निर्णयांना आईकडून विरोध होऊ शकतो. आपल्या दोघांच्या नात्यांमध्ये असलेला त्यामुळे गोडवा थोडा कमी होताना दिसेल. यासाठी अर्थातच एकमेकांचं जे काही म्हणणं असेल ते सामोपचाराने समजून घेणं, समोरासमोर त्याच्याबद्दल चर्चा करणं, माहिती घेणं म्हणजे हे गैरसमज दूर व्हायला मदत होईल आणि हा त्रास वाढणार नाही. घरामधली प्रसन्नता काही ना काही कारणांमुळे कमी होऊन या काळामध्ये सुख, शांती, समाधान यामध्ये कमतरता मात्र जाणवायला लागणारा हा कालखंड आहे आणि म्हणूनच या काळात आपली उपासना आपल्या वास्तूमध्ये अवश्य वाढवा. आपल्यासाठी तसेच या वर्षात घरासंबंधी काही काम करणार असाल, जसं की घराची नवीन खरेदी, नवीन घराची खरेदी करणं, घराची सजावट करणं, जुन्या घराची विक्री करणं इत्यादी, ही सगळी कामं योग्य माहिती घेऊनच करायची आहेत, नाहीतर या कामात आपलं नुकसान सुद्धा होऊ शकतं. अर्थात चतुर्थ स्थान हे कुंडलीमधलं केंद्रस्थान असल्यामुळे गुरुग्रहाच्या दृष्टीची शुभ फळं मात्र जोरकसपणे मिळताना आपल्याला याच काळामध्ये दिसते. तसेच धनासंबंधी आपल्या काही विवंचना असतील तर त्या कमी होण्याचा हा कालखंड आपल्याला मदतगार ठरणारा आहे. त्यामुळे या काळामध्ये आपल्या कामाच्या संदर्भात योग्य नियोजन करूनच आपल्याला चालावं लागणार आहे, ॲक्शन घ्यावी लागणार आहे. कुटुंबासंबंधी, आपल्या घरासंबंधी काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या, काही महत्त्वाची कामं अचानकपणे या वर्षभरामध्ये अंगावर पडल्यामुळे आधी करत असलेल्या कामामध्ये आपल्याला काही बदल करणं तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. म्हणूनच नियोजन करून चाला आणि प्लॅन ए, प्लॅन बी हे तयार ठेवा. त्यामुळे काही महत्त्वपूर्ण कामामध्ये थोडा उशीर होण्याची शक्यता या वर्षामध्ये वाढेल.
परंतु गुरुग्रहाची दृष्टी शुभ मानली जाते आणि जीवनातल्या काही चांगल्या गोष्टींचा प्रभाव आणि प्राप्ती त्यामुळे आपल्याला होत असते. त्यामुळे काही चांगल्या लाभाचे योग सुद्धा गुरुग्रहाच्या शुभ दृष्टीमुळे पदरात पडतात. पण जे नुकसान आहे, जी काळजी घ्यायची ती सुद्धा तितकंच समजून घेणं महत्त्वाचं असतं, म्हणून ती सुरुवातीला आपण घेतली. गुरुग्रहाची पाचवी शुभदृष्टी ही कुंडलीच्या आठव्या घरावर पडत आहे, ज्यामुळे वडिलोपार्जित जमीन जुमला, संपत्ती, घरदार यामध्ये काही लाभ आपल्या पदरात पडण्याचा शुभ काळ राहणार आहे. शक्यता आहे की याच वडिलोपार्जित संपत्ती, जमीन जुमला, पैसा अडका यावरून आईचा विरोध किंवा आपल्या विरोधामध्ये असणारा काही भाग आपल्याला सहन करावा लागू शकतो. या विषयात आईचं आणि आपलं मत यामध्ये कदाचित फारकत येऊन दोघांच्या संबंधामध्ये याच कारणामुळे मतभेद निर्माण होण्याची शक्यता वाढते आहे. आपल्याला असलेल्या अपेक्षा त्या प्रमाणात पूर्ण न झाल्यामुळे आपली सुद्धा काही प्रमाणामध्ये प्रसन्नता जी आहे ती कमी होऊ शकते. त्यामुळे असा गैरसमज झाला तर एकमेकांशी चर्चा करून मार्ग काढल्यास उत्तम राहील. सासूरवाडीच्या मंडळींकडून मात्र आर्थिक आणि सांपत्तिक लाभ या वर्षभरामध्ये आपल्याला खूप चांगल्या प्रकारे मिळण्याचे योग मात्र तयार होत आहेत. कारण कुंडलीमधलं जे आठवं घर आहे हे गुरुग्रहाच्या शुभदृष्टीमध्ये येत आहे आणि ह्या आठव्या घरातून सासूरवाडीच्या बाबतीतला अभ्यास केला जातो आणि म्हणूनच ही शुभ फळं मिळण्याचे योग निर्माण होत आहेत. शिवाय आठव्या आणि बाराव्या घरावरील गुरुग्रहाची शुभदृष्टी ही आपल्यासाठी परदेश गमनाची संधी सुद्धा निर्माण करताना दिसेल. आपल्या कामाच्या किंवा शिक्षणाच्या संदर्भामध्ये अचानक परदेशी दौरा ठरू शकतो आणि हा परदेश दौरा आपल्यासाठी फायदेशीर ठरणारा सुद्धा राहणार आहे. जी मंडळी इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये कामकाज करतायत त्यांना याचा विशेष लाभ या वर्षभरामध्ये मिळताना दिसतो आहे. आठव्या घरावरील शुभग्रहाची दृष्टी देशविदेशातील लोकांशी, नवीन लोकांशी संबंध जोडण्यासाठी, नवीन व्यावसायिक संबंध निर्माण करण्यासाठी, सुधारण्यासाठी अत्यंत शुभ आणि लाभाची समजली जाते. त्याचा अवश्य लाभ आपल्या मंडळींना या वर्षभरामध्ये घ्यायचा आहे. आठव्या घरातील गुरुग्रहाची शुभदृष्टी अचानक धनलाभाचे योग सुद्धा निर्माण करते. मात्र यासाठी आपल्या मूळ कुंडलीमध्ये तसा अचानक धनप्राप्तीचा योग मात्र असायला हवा. ज्यांच्या आहे त्यांना अवश्य होणार आणि म्हणूनच आपल्या जुन्या गुंतवणुकीत या वर्षात अवश्य तपासून घ्या. काही ठिकाणी जर आपल्याला गुंतवणुकीचा लाभ मिळत असेल तर अवश्य तो लाभ पदरात सुद्धा पाडून घ्या. बाराव्या घरावरील शुभ अशी गुरुग्रहाची नववी दृष्टी आपल्या आध्यात्मिक जीवनातील प्रगतीसाठी नेहमीच शुभ मानली जाते. याचा आध्यात्मिक अनुभव आणि अनुभूती देणारा, मिळणारा हा कालखंड आपल्यासाठी असणार आहे. शिवाय जी मंडळी परदेशात राहून नोकरी व्यवसाय करतायत आणि आता त्यांना परदेशातच स्थायिक होण्याचा विचार करत आहात तर अवश्य आपण आपला निर्णय या वर्षामध्ये परदेशात स्थायिक होण्यासाठी घेऊ शकता. कुंडलीमधलं बारावं घर हे खर्च, भोगविलास, घरापासून लांब राहणं, अध्यात्म, मोक्षप्राप्ती या संदर्भामध्ये अभ्यासलं जात असतं.
आपल्याला जी महादशा सुरू असेल त्याप्रमाणे फलप्राप्ती त्यामुळेच होण्याची शक्यता योग आहे. त्यामुळेच आपल्याला दशा महादशानुसार कोणाला परदेश गमनाचा लाभ होईल तर कोणाला आध्यात्मिक गुरुची प्राप्ती होऊन अतिउच्च समाधानाची प्राप्तीसुद्धा याच कालखंडामध्ये होण्याचा योग राहील. काही असलं तरी या वर्षभरामध्ये आपल्या खर्चामध्ये मात्र काही ना काही कारणांमुळे खर्च वाढताना दिसतील. याचमुळे या काळामध्ये आपल्याला आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवणं अत्यंत महत्त्वाचं राहणार आहे. आपल्या मूळ कुंडलीमध्ये गुरुग्रह शुभ राशीमध्ये उपस्थित असेल आणि गुरुग्रहाची शुभ ग्रहदशा महादशा जर सध्या आपल्याला सुरू असेल तर आपण आपल्या खर्चाचं योग्य नियोजन करून योग्य गुंतवणूक या काळामध्ये करत राहाल आणि भविष्यात म्हणजे तसे जर कराल तर भविष्यामध्ये आर्थिक स्थिरता आणि सुबत्ता मिळवून देणारा हाच तो कालखंड आहे, हेही तितकंच खरं राहील. गुरुग्रहाची सातवी शुभदृष्टी आपल्या कर्मस्थानावर म्हणजे दहाव्या घरावर पडणार आहे, जे नोकरीत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना शुभ परिणाम देणारं राहणार आहे. नोकरीतल्या प्रगतीसाठी, मनासारखी नोकरी प्राप्त करण्यासाठी, मिळवण्यासाठी, चांगल्या पोझिशन्स किंवा चांगल्या आर्थिक लाभासाठी नोकरीमध्ये बदल करू इच्छिणाऱ्यांसाठी, मनासारखी बदली मनासारख्या ठिकाणी करून घेण्यासाठी, प्रमोशनसाठी हे वर्ष आपल्याला सुख, समाधान आणि यश देणारं राहणार आहे गुरुग्रहाच्या दहाव्या घरावर पडणाऱ्या शुभदृष्टीमुळे. तर जी मंडळी नोकरीसाठी शोध घेत आहेत त्यांना सुद्धा चांगल्या नोकरीचा योग या वर्षात जुळून येईल. तेव्हा अवश्य आपल्या प्रयत्नांचा जोर मात्र सगळ्या बाजूने आपल्याला वाढवायचा आहे, बिलकुल निष्क्रिय राहायचं नाही. वडिलांची आणि कामाच्या ठिकाणी वरिष्ठांची साथ मात्र ह्या काळात खूप सुंदर मिळेल. तर जी मंडळी वडिलोपार्जित व्यवसाय किंवा कार्यक्षेत्रामध्ये पदार्पण करू इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा हे वर्ष अत्यंत शुभकारक राहणार आहे. हे वर्ष आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी कठोर परिश्रम करण्याचा सल्ला मात्र देत आहे. श्रद्धा, सबुरी आणि कष्ट असा सारांश या वर्षाच्या गुरुग्रहाचं जे गोचर भ्रमण आहे ह्याचा आपल्याला फळ मिळताना दिसतंय. हे वर्ष भोगविलासाच्या मागे न लागता आध्यात्मिक प्रगतीसाठी, स्वतःला समजून घेण्यासाठी, काही नवीन ज्ञान मिळवण्यासाठी आपल्यासाठी निश्चित भावी जीवनासाठी अत्यंत शुभ राहणार आहे. त्या दृष्टीने अवश्य नियोजन करा, त्या दृष्टीने आपल्या कार्याची आखणी करून घ्या आणि ह्या सगळ्या गोष्टी करा. गुरुग्रहाचा शुभ परिणाम या वर्षभरामध्ये वाढवण्यासाठी अवश्य गुरुग्रहाचा मंत्र आहे ओम गुरवे नमः. या मंत्राचा जप एक माळ शक्य झालं तर रुद्राक्षाच्या माळेवर शांत चित्ताने अवश्य पठण करा. हनुमान चालिसाचे पठण रोज अवश्य सुरू ठेवा. तर गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय जसा वेळ मिळेल तसा अवश्य वाचनामध्ये ठेवा. गुरुचरित्रातला चौदावा अध्याय जीवनातल्या अडचणींवरती मात करण्यासाठी दिशा दाखवण्याचं काम करतो, मानसिक धैर्य वाढवतो. तर गुरुचरित्रातला अठरावा अध्याय हा जीवनातली संपन्नता, सुख, समाधान, आनंद यांची प्राप्ती होण्यासाठी अनुकूल समजला जातो.
स्त्री पुरुष आबाल वृद्ध कोणीही या चौदाव्या आणि अठराव्या अध्यायाचं वाचन करू शकता. शक्य झालं तर या काळात आपल्या देवघरामध्ये गुरुग्रह यंत्र स्थापन करून त्याचं रोज दर्शन घ्या. तर मंडळी, ही होती आपल्या कुंभ राशीची या वर्षाची गुरुबदलाची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आवडला असेल तर लाईक करायला बिलकुल विसरू नका. मंडळी, येणारा जो एप्रिल मे जून महिना आहे या महिना म्हणजे विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा समजला जातो किंवा असतोच. त्याचप्रमाणे घर बांधणी करणं, नवीन घराची खरेदी करणं, घराचं इंटिरियर करणं यासाठी सुद्धा ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपल्याला चांगलं यश मिळू शकतं, यश मिळवण्यामध्ये ज्या अडचणी येत आहेत त्या कुठल्या प्रकारच्या असतील, त्या सोडवण्याकरता काय करायला पाहिजे, नक्की कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्याला मूव्ह ऑन करायला पाहिजे, कुठलं कार्यक्षेत्र यशस्वी आहे, यासाठी कुंडलीशास्त्र, ज्योतिषशास्त्र कशा रीतीने मदत करतं करिअर ठरवण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी, याचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित झालेले आहेत. त्या सगळ्या व्हिडिओंची लिंक खाली दिलेले, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणवून घ्यायची असेल, यशाचा असलेला मार्ग नक्की कुठल्या बाजूला आहे ते कळून घेण्यासाठी, तसेच वास्तू विषयातलं सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी, ती म्हणजे वास्तूची रचना वास्तू नियमाप्रमाणे कशी करावी, ते कोणती वास्तू किंवा बांधकामाचा प्लॉट खरेदी करावा वास्तुशास्त्राच्या नियमाच्या आधारे, याविषयीचं सुद्धा सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून घेण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आपण मार्गदर्शन कसं केलं जातं याची आधी अवश्य माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच केलं जात असल्यामुळे ऑनलाईन पद्धतीने अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून हे मार्गदर्शन सहजरित्या घेऊ शकता. आणि यासाठी आमचा जो संपर्क व्हॉट्सअप नंबर आहे तो आहे nine eight nine two one five six one six three, जो नंबर आम्ही नेहमीच आमच्या थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला असतोच. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जे दोन पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही आपल्याला मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून मेसेज करा. पुस्तक भारतात आपण कुठे असाल पाठवलं जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला आता अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी खास तयार केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, एकाग्रता स्मरणशक्ती वाढण्यासाठी, फोकस वाढण्यासाठी, तसेच आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी या सुद्धा गोष्टी मागवायच्या असतील तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी, अशा होता आपल्या कुंभ राशीचा गुरुबदलाचा प्रवास. त्यामुळे हे संपूर्ण वर्ष गुरुग्रहाच्या आधिपत्याखाली आपल्या यशाच्या कामना पूर्ण करण्यासाठी गुरुग्रहाचे संपूर्ण आशीर्वाद आपल्याला मिळो. त्याचबरोबर पुढच्या भागामध्ये गुरुग्रहाचीच असलेल्या मीन राशीला हा गुरुबदल काय बरं फळ देतो तेही पाहायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभाय असावा. धन्यवाद.